chandanbatava नाव किती छान आहे ना. त्याचप्रमाणे भाजी बनल्यानंतर खायला तर एकदम भारीच लागते आणि भाकरीसोबत खाल ना तर एकदम मस्त. तर अगदी झटपट होते आणि ते पण कमी साहित्यामध्ये. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ही चंदन बटव्याची एक जुडी घेतली आणि ती स्वच्छ निवडून घेतली आणि स्वच्छ पाण्याने चांगली अशी दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घेतली. आणि आता इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवर, नंतर त्यामध्ये टाकलेलं आहे एक ते दीड पळी तेल आणि तेल गरम झालं की जिरं टाकायचं हाफ टीस्पून आणि जिऱ्याचं तडतडणं थांबलं की नंतर टाकायच्या लसूण पाकळ्या छान बारीक बारीक चिरून घेतल्या तर भरपूर टाकायच्या आणि छान असा गुलाबी रंग येईपर्यंत चांगल्या अशा परतून घ्यायच्या. तर बघू शकता छान असा गुलाबी रंग आलेला आहे. नंतर टाकल्या हिरव्या मिरच्या. आता तुम्ही आपल्या अकॉर्डिंग टाका, तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्यानुसार. तर मी इथे भरपूर अशा घेतलेल्या आहेत, म्हणजे तीन ते चार साधारण. आणि त्या सुद्धा चांगल्या परतून झाल्या की जी भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती ती टाकायची आणि नंतर तिला चांगली अशी परतून घ्यायची. तर इथे गॅसची फ्लेम मी अगदी लो टू मिडियम ठेवलेली होती आणि आता मीठ टाकायचं नाही सध्या, चांगली हिला मुरू द्यायची, बारीक कमी होऊ द्यायची, कारण की ही चिमल्यानंतर खूप कमी होते. जर आधीच आपण मीठ टाकलं तर भाजी खारट होण्याची शक्यता राहते, त्यामुळे आधी हिला छान असं परतून घ्यायचं, मुरू द्यायचं आणि नंतर मग यामध्ये मीठ टाकायचं. आता आपण टाकूया मीठ. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं, पण थोडंसं कमीच टाकलं तर बरं होईल. आणि नंतर मीठ टाकल्यानंतर याला सुटते पाणी. तर आता बघू शकता पाणी भरपूर असं सुटल्या जाते आणि चांगली अशी अगदी दोन ते तीन मिनटं तरी हिला परतून घ्यायचं, अगदी दोन ते तीन मिनटं तरी परतून घ्यायचं चांगलं असं. आणि बघू शकत असाल तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे. तर आता दोन ते तीन मिनटं झाले तरी पाणी असंच आहे आणि थोडंसं इथे कमी झालेलं आहे. तर छान याला परतून घ्यायची. नंतर मग थोडंसं कमी झालं ना की त्यामध्ये शेंगदाणा कूट तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथे एक ते दीड चमचा शेंगदाणा कूट घेतलेला आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण नक्की थोडंसं इथे टाकून बघा. तर बघू शकता मस्त अशी भाजी आपली रेडी आहे. फक्त याला आता एखादी मिनिट तरी परतून घ्यायचा, शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे म्हणून, आणि भाजी आपली रेडी आहे. तर अशा प्रकारे भाकर जर असली तर मस्त अशी खाण्याची चव भारीच लागते आणि कांदा त्यासोबत किंवा लोणचं.
तर खूप मस्त लागते किंवा पोळीसोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर ही सुकी भाजी कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर एक बाईट तुमच्यासाठी. तर खरंच सांगते, एक नंबर झाली होती आणि खूप टेस्टी, खूप छान लागत होती भाकरीसोबत. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.